तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Malkapur ग्रामीण ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या बन्सीलाल नगरच्या मुख्य रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असल्याने दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी 15 जुलै रोजी रस्त्यावरच खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलन करीत ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध नोंदवला. सदर आंदोलनाची दखल घेत तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकण्याचे व डिसेंबर 2025 अखेर डांबरी रस्ता करण्याचे लेखी आश्वासन ग्रामपंचायत प्रशासक व ग्रामसेवक यांनी उपोषणकर्त्यांना दिले. बन्सीलाल नगरच्या मुख्य रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाल्याने सदर रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी दिव्यांग फाउंडेशनचे निलेश बाळू चोपडे यांनी एका निवेदनाद्वारे केली होती. तर रस्त्याचे काम न झाल्यास 15 जुलैपासून अर्धनग्न आंदोलनाचा इशाराही दिला होता. वेळोवेळी निवेदने व विविध आंदोलने करूनही ग्रामपंचायत प्रशासनाला जाग येत नसल्याने अखेर आज दिव्यांग फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावरच खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलनास सुरुवात केली. तसेच ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभाराविरोधात घोषणाबाजी करून गलथान कारभाराचा निषेध नोंदवला. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनाची एकच धांदल उडाली व ग्रामपंचायत प्रशासक व ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी तात्काळ आंदोलनस्थळी येऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी ग्रामपंचायतचे प्रशासक व ग्रामसेवक यांनी दिव्यांग फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सदर रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात 8 दिवसात मुरूम टाकण्यात येईल, तसेच डिसेंबर 2025 पर्यंत बन्सीलाल नगरच्या मुख्य रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. त्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला पाहता दिव्यांग फाउंडेशनने केलेल्या आंदोलनाला अखेर यश आले असून नागरिकांनी सुद्धा फाउंडेशनच्या कार्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी बन्सीलाल नगरमधील ज्येष्ठ समाजसेवक शेषराव सोनुने काका, प्रहार जनशक्तीचे उपजिल्हा प्रमुख अजय टप, मनसेचे शहर प्रमुख गणेश ठाकूर, शेतकरी संघटनेचे निलेश नारखेडे, दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश चोपडे, फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पंकज मोरे, निलेश अढाव, अंकित नेमाडे, महादेव भगत यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील अनेक जण उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, मलकापूर.
करण्याची आवश्यकता नाही. यापूर्वीच रस्त्यावर मुरुम वगैरे पडलेला आहे, परंतु त्याला या पावसामुळे किंवा इतर आणखी काही कारणामुळे विलंब झाला, तर त्यांना ते पक्का रस्ता आवश्यक आहे आणि तो खरोखर रस्ता हा फार महत्त्वाचा रस्ता आहे, बेलाडला पुढे जोडला जातो. हा पावसाळ्यानंतर आपण याचे डांबरीकरण सुद्धा करून घेऊ असं मी आपल्याला अभिवचन देतो.
तुम्ही लेखी बोला, लेखी देतो मी तुम्हाला लिहून.
हो, लेखी देतो ना.
हा, तुम्ही बोला ना त्याच्या पुढे, आम्हाला तसं नको.
काय हरकत
नाही साहेब, कसं आहे माहित आहे काय, हे हल्ली कसं आहे, हा हा करू करू असा विषय नको.
नाही.
नाही, लेखीमध्ये असेल तर
तुम्ही बोला बोला बोला. ए घ्या बाईट घ्या त्यांची.
पावसाळा संपल्याच्या नंतर हा जो बेलाडला जाणारा हमरस्ता आहे, बन्सीलाल नगर रोड, या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम पावसाळा संपल्याच्या नंतर पूर्ण करून.
बन्सीलाल नगर रोड, त्याचं डांबरीकरण, खडीकरण डांबरीकरण. चला,
एक बाईट घेऊन टाका नाही.
ग्रामसेवक सुरळकर साहेब, त्याचबरोबर ज्यांच्याकडे इन्चार्ज आहे कानडे साहेब आज उपस्थित आहे आणि त्यांचा स्टाफ सुद्धा इथं उपस्थित आहे. मित्रांनो, आपली ही जी बन्सीलाल नगरची हा जो हमरस्ता आहे, या हमरस्त्याला बऱ्याचशा कॉलन्या जोडलेल्या आहे. त्यामुळे इथं रहदारीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बरंचसं विकास काम या ठिकाणी केलं गेलेलं आहे, परंतु जे जे काम चांगलं झालं असेल त्याचं ग्रामस्थांनी कौतुकच केलेलं आहे. पण ज्या कुठं न्यूनता असते म्हणजे त्रुटी असतात, त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर मलकापूर नगरपालिकेनंतर या तालुक्यातील सर्वात मोठी या ठिकाणी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी विकासाची कामं झाली त्या कामामध्ये बऱ्याचशा त्रुटी राहिल्यामुळे ही रस्त्याची या ठिकाणी अवहेलना झालेली आहे. तुम्हाला गंमत वाटेल, मी जे बोलेल तुम्हाला याच्याकडे हसू पण येईल, पण या रस्त्याची दुर्दशा ही ग्रामपंचायतीनं केलेली आहे. मग तुम्ही म्हणाल कसं? त्याचं कारण असं आहे की या ग्रामपंचायतीमध्ये जो काही या ठिकाणी पाणी पुरवठा खाजगी कंत्राटदाराने केला, त्याने अतिशय निकृष्ट दर्जाचे पाईपलाईन टाकली आणि पाईपलाईन टाकताना सुद्धा ज्या रस्त्याच्या मधोमध टाकली आहे आणि प्रत्येक 2-3 दिवसाआड या ठिकाणी पाईपलाईन फुटते आणि त्याची दुरुस्तीची कामं होते. असं करता करता हा रोड या ठिकाणी अतिशय जर्जर झालेला आहे. विशेषतः तुम्हाला कल्पना आहे की हा रोड काही पूर्णपणे या ठिकाणी झालेला नाही. याच्या पाठीमागील जर तुम्ही बघितलं असेल तर हे रोड या ठिकाणी वर्षानुवर्ष अशाच पद्धतीचे आहे. सर्व वरिष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि सर्वजण या ठिकाणी वाहनधारक मोठ्या कष्टाचं जीव मुठीमध्ये घेऊन या रस्त्याने जात आहे. त्यामुळे हा रस्त्याचा गंभीर प्रश्न या ठिकाणी तातडीने सोडवा. प्रश्न बरेच आहे, त्याचा उहापोह या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं दुर्दैव आपलं असं आहे की आपले जे आमदार खासदार लोक आहे त्या लोकांच्या या ठिकाणी उदासीनतेमुळे आपल्या ग्रामपंचायतीला आज जवळपास 17,000 या ठिकाणी नागरिक इथं राहत आहे आणि जर एखादा मयत झाला असेल तर त्याला 2 ते 3 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी जावं लागते. आणि नेमकं कारण एकच सांगितलं जाते की इथं या ठिकाणी ई क्लासची जमीन या ठिकाणी मिळत नाही. ई क्लासची नको आहे, पण एवढ्या मोठ्या नागरिकांची सुविधा जर तुम्हाला निर्माण करायची असेल तर या ठिकाणी खाजगी जमीन आपण विकत घेऊ शकतो. आमदार खासदारांनी आणि सर्व या राजकीय पक्षांनी जर मनावर घेतलं तर प्रत्येक लोकवर्गणीतून सुद्धा हा रस्ता होऊ शकते. आणि मलकापूर ग्रामीणचे जेवढे ग्रामस्थ आहे ते ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी आपला हातभार त्यामध्ये लावू शकेल की ज्यामुळे या ठिकाणी आपल्याला लागणारा जे की 4-5 गुंठ्याची जागा आहे ते घेऊन हा प्रश्न सोडवता. पण या लोकांची मानसिकता जी आहे ती या ठिकाणी बरोबर नसल्यामुळे फक्त त्यांना मत पाहिजे, बाकीचं दुसरं काही नको आहे आणि त्याच्यामुळे ही अवस्था आहे. तर ग्रामपंचायतीनं खूप मोठ्या सुविधा केलेल्या आहे, चांगल्या प्रकारचे रस्ते या ठिकाणी होत आहे, नंतर नाल्याचे रस्ते होत आहे, सर्व रस्त्यांना पाट्या लावल्या गेलेल्या आहे आणि वेगवेगळ्या प्रकार अंगणवाडीचं या ठिकाणी महत्त्वाचा इश्यू या ठिकाणी त्या लोकांनी सोडवलेला आहे. त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, आमच्या सदैव या ठिकाणी त्यांना आभारीच राहू. पण ज्या गोष्टीकडे ते लोक कानाडोळा करता तो कानाडोळा यापुढे जर केला तर तो खपून घेतला जात नाही. तर आमची अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी इन्चार्ज जे या ठिकाणी कालाडे साहेब आहे आणि त्याचबरोबर ग्रामसेवक आहे, त्या लोकांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावं की आता या पावसाळ्याचे दिवस आहे, जरी हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा प्रश्न निकाली निघाला नाही तरी 1-2 महिन्यामध्ये या ठिकाणी आम्हाला पक्का रस्ता या ठिकाणी बनला गेला पाहिजे अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे आणि ती त्यांनी मान्य करावी अशी आमची विनंती आहे. साहेब आणि सर्व लोक आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार आहे. आमच्या अजय भाऊ टप आहे, दिव्यांग आणि इतर संघटना आहे, या संघटना स्वयंस्फूर्तीने यामध्ये लक्ष घालत आहे.